Hello everyone, welcome back to Snehdip channel. तुमची मी लाडकी अधिरा, आम्ही मी तुम्हाला घेऊन जाणार आहे पेट कार्निव्हलला.
तर मंडळी, हे कार्निवल पुण्यामध्ये होते आणि बाय कॅब आम्ही पोहोचलो कार्निवलला. एंट्री फी ॲडल्टसाठी दोनशे रुपये होती आणि बिलो फाईव्ह इयर्स किड्सना नो एंट्री फी.
तिथं खूप सारे पझल्स आणि खेळणे होते. तिथं पझल्स खेळली होती. मला तिथं तिथून घरी येऊच वाटत नव्हतं.
एंट्री करताच कॅट्सचं सेक्शन होता, जिथे आतमध्ये जाऊन कॅट्सला हात लावू शकत होतो. पण कॅट्स मात्र सकाळपासून खेळून खेळून दमून झोपून गेल्या होत्या. अधिरा त्यांना उठवायचा ट्राय करत होती, पण कॅट्सची झोप इतकी गाढ होती की यात काही यशच आले नाही.
त्यानंतर त्या फिशचं सेक्शन, त्याच्यामध्ये कलरफुल फिश होते. It was so beautiful.
त्याच्यानंतर बर्ड्सच्या सेक्शनमध्ये विविध प्रकारचे बर्ड्स होते, जसे विक्टोरिया पिजन आणि बरेच सारे पॅरट्स. त्याचप्रमाणे त्यांना आपण होल्ड पण करू शकत होतो आणि त्याच्यासाठी एक्स्ट्रा हंड्रेड रुपीज चार्जेस होते. ही मोमेंट आमच्या दोघींसाठी फर्स्ट टाईम बर्ड्स हँडलिंगची मोमेंट होती and we experience it together. तुमच्या आयुष्यात आहेत का अशा काही moments which you are capturing with your kids and for yourself first time? Let me know in the comment for sure. Kids झोनमध्ये गेल्यावर तिथे बऱ्याच ॲक्टिव्हिटी होत्या, जसे की खलबत्त्यामध्ये शेंगदाणा बारीक करणे, छोटीशी चपाती लाटणे आणि त्याचसोबत ड्रॉइंग देखील होते. लहान मुलांना इथे घेऊन जाणे म्हणजे त्यांच्या आनंदात भर पडणार हे नक्की. यानंतर हातावर छोटंसं ड्रॉइंग, पण स्माईल मात्र किती मोठी. हे झाल्यावर खूप साऱ्या उड्या मारल्या, जसे की इतके फिरून फिरून अधिराची एनर्जी कमी न होता ही डबलच झाली होती. या ठिकाणी पोलिसांची टीम देखील आली होती, ज्यांनी डॉग्सला ट्रेनिंग कसे दिले जाते याची सुद्धा माहिती दिली. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्याचप्रमाणे अधिराला देखील स्वतः बोलायला आवडल्याने तुम्हाला तिचे बोलणे आवडले का हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.